नमस्कार. राशीन तालुका कर्जत जिल्हा अहिल्यानगर येथे झालेल्या कुस्ती मैदानात पैलवान उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर विरुद्ध महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील, मान्य श्री विक्रम राजे राजे भोसले युवा नेते यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून कुस्तीचं मैदान घेतलं होतं पैलवान माऊलीभाऊ गुटाळ मित्र परिवार यांनी. आणि या मैदानात एक नंबरची कुस्ती अत्यंत सुंदर झालेली आपण पाहू शकता.
महाराष्ट्रातले दोन स्टॉपचे पैलवान आज
तेजस ये ना.
युवा नेते मान्य श्री विक्रम राजेराजे भोसले यांच्या एक्केचाळीस
अहो, भिगवणला पाऊस, बारामतीला पाऊस, इंदापूरला पाऊस, कर्जतला पाऊस आणि बघा राशीनलाच पाऊस नाही.
सर, करपडे फाट्यावर पाऊस झाला इथं.
बोला, करपडी फाट्यावर पाऊस म्हणजे दोन किलोमीटरवर पाऊस,
शबा
राशीन मध्ये पाऊस आहे.
राशीनमध्ये पाऊस आहे. सत्य संकल्पाचा दाता सखा भगवंत म्हटलेला.
सखा भगवंत. पण पृथ्वीराज पाटील विरुद्ध प्रकाश बनकर हीच कुस्ती फायनलला आली होती.
अहो सातारला
सातारला फायनलला आली हीच कुस्ती आणि तिथं पृथ्वीराज पाटलाला पराक्रम केला. सगळ्यांनी बघितलेली ही वस्तुस्थिती सांगतोय मी. हा पृथ्वीराज पाटील कोल्हापूरला सराव करतो मुंडे आबा यांच्याकडं. ज्योतिबाच्या पायथ्याशी छोटस गाव देवठाण नावाचा, त्या देवठाणचा पैलवान पृथ्वीराज पाटील आणि प्रकाश बनकर एकोणीसशे सत्याऐंशी चे महाराष्ट्र केसरी तानाजी बनकर सगळ्या महाराष्ट्राच्या परिचयाचे पैलवान आहे. त्या प्रकाश बनकरच्या घरात पहिल्यापासून कुस्ती आहे.
स्वर्गीय पैलवान ओम शंभव कानगोडे यांच्या स्मरणात माननीय श्री रामशेठ कानगोडे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती कर्जत मित्र परिवाराच्या वतीनं चांदीची गदा आणि एक लाख एकावन्न हजार रुपयाचं रोख इनाम विजेत्या पैलवानला. नोंद घ्या सगळ्यांनी. समोरच्या टीप पकडलेली पृथ्वीराज पाटील, उंचीला कमी असलेला गुलाबी लांगेचा पैलवान पृथ्वीराज पाटील इंडियन आर्मीचा पैलवान आहे. नोंद घ्या सगळ्यांनी. आर्मीमध्ये सर्व्हिसला तिकडं कोल्हापूरला सरावला होता मुंडे आबाकडं, आज पुण्याला सर्व्हिसला खडकीला आर्मी. नोंद घ्या, एक सेना दलाचा पैलवान आहे.
या
आता सांगितलं ज्योतिबाच्या पायथ्याला देवठाण नावाचं छोटस गाव कोल्हापूर जिल्ह्यात ज्योतिबाची सेवा केली पृथ्वीराज पाटलांना. ज्या वेळेला गावाकडे असेल त्यावेळेला ज्योतिबाच्या मंदिरात सेवा करायला हजर असायचा हा पृथ्वीराज पाटील. आणि त्याचा चीज झालं, त्याला फळ मिळालं. असा पृथ्वीराज पाटील सेना दलाच्या स्पर्धेमध्ये सुद्धा पराक्रम केलेला आहे. आणि प्रकाश बनकर माळशिरस तालुक्यातला पैलवान, सोलापूर जिल्ह्यातला महाराष्ट्र केसरी कैलासवासी तानाजी बनकरचा पुतणी आहे. गंगाळ तालमीमध्ये सरावाला विश्वास दादा हरगोले वसाचा पट्टा आहे. काळ्या रांगेचा पैलवान, दोन्ही पायाला काळ्या निक्यार लावलेला, अत्यंत संयमी शांत पैलवान प्रकाश बनकर सुद्धा. आणि आज माननीय श्री विक्रमसिंह राजे राजे भोसले यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एक नंबरला कुस्ती ही उचललेली घेतलेली. खरोखर संपूर्ण मोडळी वस्ती मित्र परिवार, पैलवान माऊलीभाऊ गुटाळ मित्र परिवार, सगळ्यांचं कौतुक करावं तेवढं थोडा. महाराष्ट्र केसरी होतो उपमहाराष्ट्र केसरी अशी कुस्ती सहसा मिळत नाही. मैदान चालू आहे, परवाला मैदान आहे बेळगावकडं, नोंद घ्या. ह्यांचीच कुस्ती, पृथ्वीराजची कुस्ती आहे, प्रकाशची सुद्धा कुस्ती आहे. असं नाही मैदान नाही, मैदान चालू आहे. हरियाणा पंजाबकडे मैदान चालू आहे, पण पावसानं तिकडे तर धुमाकूळच घातलेला, कहरच करून टाकलेला. घराच्या घर वाहून गेली हरियाणा पंजाबकडं, पण काही ठिकाणी मैदान चालू आहे. दसरा झाल्यावरती आपल्या इकडे मैदान चालू होती. गोदरांचं मैदान तर आहे. आज मागाशी पिंटू दंडे असताना जाहीर केलेला, दिवाळी झाल्यानंतर ना पाडव्याच्या दुसऱ्या दिवशी, बरोबर पिंटू असता, पाडव्याच्या दुसऱ्या दिवशी मैदान. किरण नलवड्यानं जाहीर केलं, दिवाळी झाल्यानंतर मैदान कर्जतला होणार. बाप्पू नलवडे, किरण नलवडे, भावा भावाच्या जोडीनं मैदानात वाढत चाललेली, मैदान होत चाललेली. खरोखर पैलवानला सोन्याचे दिवस चाललेले. फक्त आता पैलवान पाहिजे. घराघरात पैलवान तयार करा.
गुणावरती कुस्ती चालू झालेली. पलीकड अग्रेसिव्ह मोड मध्ये पृथ्वीराज पाटील.
काय काही उद्या कुस्तीचा निकाल लावणारच हो आणि लावलाच जाणार असा निर्णय घेतलेला या संयोजन कमिटीनं, या मित्र मंडळानं. जवळजवळ अर्धा तास झालं कुस्ती झालेली आहे एक नंबरची. ही कुस्ती अनेक वेळेला झालेली, अनेक बार झालेली आहे. महाराष्ट्र केसरी विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी. आत्ता सोलनकर सरांनी अत्यंत सुंदर माहिती दिली, अत्यंत कमी आणि पटाची पकड घेतली पृथ्वीराज आणि कब्जा घेऊन गुण मिळवलेला.
हो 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 हो.
संपलेल्या कुस्तीमध्ये पृथ्वीराज पाटील गुणावरती विजयी.